नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, बघूया मनुस्मृतीमध्ये काय लिहिलेले आहे ते. मनुस्मृतीनुसार मनु हा सर्वज्ञ आहे. सर्वज्ञ म्हणजे सर्व काही जाणणारा, ज्याला सर्व प्रकारचे ज्ञान आहे असा आहे. मनुस्मृतीनुसार वेद आणि स्मृतींच्या विरुद्ध कुणीही बोलू नये. वेद आणि स्मृतींची निंदा करणाऱ्या नास्तिकास धर्मातून बहिष्कृत करावे. मनुस्मृतीमध्ये चार वर्णांच्या कामाची विभागणी दिलेली आहे, ती अशी: ब्रह्मदेवानेच या चार वर्णांच्या कामाची विभागणी केलेली आहे. शिकणे, शिकवणे म्हणजेच अध्ययन, अध्यापन, यज्ञयाजन, दान घेणे ही ब्राह्मणांची कामे. प्रजेचे रक्षण करणे, दान देणे, यज्ञ करणे म्हणजे ब्राह्मणांकडून यज्ञ करून घेणे, अध्ययन ब्राह्मणांकडून शिकणे ही क्षत्रियांची कामे. व्यापार करणे, शेती करणे, पशुपालन, अध्ययन म्हणजे ब्राह्मणांकडून शिकणे, यज्ञ करणे म्हणजे ब्राह्मणांकडून यज्ञ करून घेणे आणि दान देणे ही वैश्यांची कामे होत. आणि ब्राह्मण, Kshatriya, वैश्य या तिन्ही वर्णांमध्ये कोणताही भेदभाव न करता या तिन्ही वर्णांची सेवा करणे हे शूद्रांचे काम होय. ब्राह्मण ब्रह्माच्या मुखातून जन्मला, तो सर्वांच्या आधी जन्मला म्हणून तो या सृष्टीचा प्रमुख आहे. ब्राह्मणांहून मोठा कुणीही नाही. श्रेष्ठता व कुलीनता हे गुण फक्त ब्राह्मणांमध्येच असल्यामुळे पृथ्वीवरील सर्व संपत्ती ब्राह्मणाजवळ असणेच योग्य आहे. दहा वर्षाचा ब्राह्मण मुलगा हा शंभर वर्षे वयाच्या क्षत्रियाला सुद्धा पित्याप्रमाणे होय. मृत्यूनंतर वेगवेगळ्या वर्णातील माणसांचे प्रेत वेगवेगळ्या दिशेने न्यावे असे मनुस्मृतीमध्ये लिहिलेले आहे. शूद्राचे प्रेत नगराच्या दक्षिण दाराने, वैश्याचे प्रेत पश्चिम दाराने, क्षत्रियाचे उत्तर दाराने आणि ब्राह्मण पवित्र असल्यामुळे ब्राह्मणाचे प्रेत ज्या दिशेने सूर्य उगवतो त्या दिशेकडील म्हणजेच पूर्वेकडील नगराच्या दाराने न्यावे.
ब्राह्मणाने कधीही कुणाची सेवा करू नये. राजांनी ब्राह्मणांना भरपूर दान दिले पाहिजे. शूद्राचा पैसा, अडका, संपत्ती ब्राह्मणाने हिरावून घ्यावी, कारण शूद्राचे स्वतःचे असे काहीच नसते. ब्राह्मण सोडून इतरांनी खोटी साक्ष दिल्यास त्यांना दंड देऊन हद्दपार करावे. ब्राह्मणाला मात्र दंड न देता घराबाहेर घालवावे. ब्राह्मणाला हद्दपार करू नये. ब्राह्मण हत्येचा विचारही राजाने मनात आणू नये, कारण ब्राह्मण हत्येसारखे दुसरे कोणतेही पाप नाही. ब्राह्मणांनी कितीही निंद्य कामं केली तरी ते मोठे दैवतच आहेत. ब्राह्मण सेवा करणाऱ्या शूद्राने दर महिन्याला मुंडन करावे. ब्राह्मणांचे उष्टे अन्न खावे. उष्टे अन्न खाल्ल्याने शूद्र स्वर्गात जाईल. ब्राह्मणांची सेवा करूनही उदरनिर्वाह होत नसल्यास शूद्राने क्षत्रियाची सेवा करावी. तरीही होत नसल्यास वैश्यांची सेवा करावी. ब्राह्मणांची सेवा केल्याने स्वर्गप्राप्ती होते. शूद्राला उष्टे अन्न, जुनी वस्त्रे, धान्याचा उरलेला भाग तसेच वापरलेले अंथरून पांघरून द्यावे. ब्राह्मण सेवेशिवाय शूद्रांनी केलेल्या सर्व गोष्टी निरर्थक आहेत. शूद्राने आवश्यक धनापेक्षा अधिक धनाचा संचय करू नये. असे झाले तर ते ब्राह्मणांसाठी घातक ठरतील. ब्राह्मणाला धर्माचा उपदेश करणाऱ्या शूद्राच्या कानात व तोंडात तापलेले तेल ओतावे. शूद्राने ब्राह्मणाला शिवी दिल्यास त्याची जीभ छाटावी. त्याच्या मुखात दहा अंगुळे लांब लोखंडाचा खिळा तापवून घालावा. शूद्राने ब्राह्मणास मारण्यासाठी काठी उचलली, हात उचलला किंवा लाथा मारल्या तर त्याचे हात पाय तोडणेच योग्य आहे. ब्राह्मणाच्या बरोबरीने आसनावर बसल्यास शूद्राच्या कमरेवर तप्त लोखंडाचा चटका देऊन त्याला हद्दपार करावे किंवा तो मरणार नाही अशा रीतीने त्याचे कुल्ले कापावे. ब्राह्मणापुढे थुंकणाऱ्या शूद्राचे राजाने ओठ कापावे. ब्राह्मणासमोर लघवी करणाऱ्या शूद्राचे लिंग कापावे. शूद्र जर ब्राह्मणासमोर पादला तर त्याचे गुद कापावे.
ब्राह्मणाला त्रास देणाऱ्या शूद्राला हाल हाल करून राजाने ठार मारावे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.